देवी मांडळ ग्रामपंचायतीवर परिवर्तन पॅनलचा निर्विवाद वर्चस्व, जयकुमार रावलांच्या स्वीय नेतृत्वास धक्का. याबाबत वृत्त असे की सिंदखेडा तालुक्यातील देवी मांडळ येथील आज दिनांक 28 डिसेंबर 2023 रोजी उपसरपंच निवडणूक प्रक्रिया पार पडली. या अगोदर काही दिवसांपूर्वीच नुकतीच देवी मांडळ येथील लोकनियुक्त सरपंचपदी रमाबाई वामन आखाडे यांची देखील निवड झाल्याने त्यानंतर आज उपसरपंच पदाची निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळेस लोकनियुक्त सरपंच तथा अध्यक्षीय अधिकारी म्हणून रमाबाई आखाडे यांच्या अध्यक्षतेखाली सदर ही बैठक घेण्यात आली. या बैठकीत उपसरपंचपदी माधवराव विलास देवरे यांची बिनविरोध निवड झाली. तर सदर निवडणूक प्रक्रिया पॅनल प्रमुख तथा गटनेते वकील बागुल यांच्या नेतृत्वात पार पडली. तर यावेळी ग्रामपंचायत सदस्य दीपक बागुल, कोकिळाबाई बागुल, विकास ईशी, सरपंच प्रतिनिधी कैलास आखाडे, भिका पवार, युवराज पवार, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर देवरे, युवराज देवरे, रतन पाटील, बापू पिंपळे, जगन्नाथ बागुल, शशिकांत देवरे, प्रवीण पाटील, रावसाहेब ठाकरे, सुनील मालचे, नानाभाऊ ठाकरे, राजेंद्र पवार, रामकृष्ण पाटील, संतोष पवार, हेमंत पाटील आदी पदाधिकाऱ्यांचे सहकार्य लाभले. तर येत्या काळात पॅनल प्रमुख तथा गटनेते वकील बागुल यांच्या नेतृत्वात परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून लोकनियुक्त सरपंच रमाबाई आखाडे यांच्या मार्गदर्शनात कैलास आखाडे यांच्या सहकार्याने सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या सहकार्याने संपूर्ण गावाचा विकास केला जाईल असा विश्वास या ठिकाणी सरपंच प्रतिनिधी कैलास आखाडे यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
मी कैलास वामन आखाडे, सरपंच प्रतिनिधी. आमच्या मौजे मांडळ ग्रामपंचायतीची आजची उपसरपंच पदाची ही निवडणूक आज बिनविरोधरित्या पार पडलेली आहे. समोरच्या पक्षाकडनं फॉर्म टाकण्यात आलेले होते, पण त्यांनी ऐनवेळेस माघार घेतल्याने आमचे उपसरपंच पदाचे उमेदवार देवरे माधवराव विलास यांना बिनविरोध उपसरपंच अध्यक्ष अधिकारी यांनी घोषित केलेलं आहे. याच्यापूर्वी लोकनियुक्त सरपंच म्हणून आमच्या पॅनलचे, परिवर्तन पॅनलचे रमाबाई वामन आखाडे ह्या बहुमताने विजयी झालेले आहेत आणि आज आमच्या मांडळ ग्रामपंचायतीवर आमच्या परिवर्तन पॅनलचे प्रमुख आदरणीय माजी उपसभापती पंचायत समिती शिंदखेड्याचे नानासाहेब वकील पाटील यांच्या गटाचं निर्विवाद वर्चस्व इथे आज स्थापित झालेलं आहे. येणाऱ्या 5 वर्षामध्ये आम्ही जो गावाचा बॅकलॉग आहे तो पूर्णपणे भरून काढण्याचा प्रयत्न करू. गावात सोयीसुविधा ज्या मूलभूत गरजा आहेत त्या सर्व पुरवण्याचा आम्ही आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीने प्रयत्न करणार आहोत आणि जे आमच्या पाठीशी मतदार बंधू निवडणुकीपासून तर आजपर्यंत ज्यांनी खंबीरपणे आम्हाला साथ दिली त्यांचे आम्ही साऱ्यांचे जाहीर आभार व्यक्त करू इच्छितो. धन्यवाद.